नाही दिसाय साधा भोळा मला बी हाय स्टाईल कड़क तू बेधड माझा वाला लावून गगल प्रेमात नाही दिसाय साधा भोळा मला बी हाय स्टाईल कड़क तू बेधड माझा वाला लावून गगल प्रेमात.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचा तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, व्हिडिओ तो एकदम जबरदस्त स्टाइल कड़क तू बेकडक या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ पण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा आला असेल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे Instagram trending reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओला लागणारा अलाइट मशीनचा क्यू आर कोड आहे, या व्हिडिओमध्ये मी पुढे स्क्रीनशॉट काढून काढायला देणार आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल लाईक नक्कीच करा. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या चॅनलला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्या आपण आपण आहे ना आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करून प्ले स्टोअरवरती जायचं आहे. त्यानंतर इथे सर्चमध्ये क्यू आर कोड स्कॅनर असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर नाही ते एक नंबरला एक आपल्याला Q R and barcode scanner नावाचं एक ॲप बघायला भेटेल, त्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. आता तर ओपन करण्याआधी तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा आता हा क्यू आर कोड आहे ना, हा क्यू आर कोड स्क्रीनशॉट काढून घ्या. क्यू आर कोड स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर ना तो ॲप ओपन करायचा आहे बारकोड स्कॅनरचा. ओपन केल्यानंतर ना इथे परमिशन अलाव करून इथे आपल्याला वरच्या गॅलरीच्या ऑप्शनवरती क्लिक करून जो क्यू आर कोड तुम्ही स्क्रीनशॉट काढलेला आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचा. इथे सिलेक्ट केल्यानंतर ना या इथे वरती एक लिंक येईल. आता हे ओपनचे ऑप्शन बघायला भेटेल. या ओपनवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली आपल्या ज्या अलाइट मशीनमध्ये बीटमार्क ओपन व्हायला सुरुवात होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अलाइट मशीन आपल्या Telegram चॅनलवरून डाउनलोड करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, तर अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक करून कंटिन्यू टू टाइमलाईन टाइमलाईनवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला बीटमार्क आहे ना इझिली येऊन जाईल.
तर मी सगळं तुम्हाला इथं दिलेलं आहे. तर तुम्ही आता आपल्या या डिस्क्रिप्शनमधल्या Telegram चॅनलच्या लिंकवरून तिथे जाऊन पिन कमेंट्समध्ये जाऊन alight Motion app download करून साइन इन करून मगच तो क्यू आर कोड ओपन करायचा. तर आता सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ बनवण्यासाठी इथे इथे खाली एक सॉन्ग आहे, त्या सॉन्गच्या वरती एक लेअर आहे फोटोची, या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला फोटो आहे ना रिप्लेस करून घ्यायचे. ते वरच्या कोपऱ्यातल्या वरच्या प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली रिप्लेस होऊन जाईल. तर तुम्ही बरोबर सगळं ॲड करून घ्यायचे. तर फोटो तुमचं चार बाय चार बाय तीनच्या रेशोमध्ये असायला पाहिजे. तर पुढच्या लेअरवरती सुद्धा अशाच प्रकारे सेम प्रोसेस करायची. तर बघू शकता मित्रांनो, इझिली बन व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. तर इथे हा इमोजी आहे ना तो वरती म्हणजे चेहऱ्यावरच येत असेल ना, तर सगळ्यात पहिल्यांदा इथे दोन तीन चार नंबरची लेअर आहे ना, ही या लेअरवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथे अशा प्रकारे कुठे हवे तिथे सिलेक्ट म्हणजे सेट करून घ्यायचं आहे. मी इथे ठेवतो. त्यानंतर ना बघू शकता मित्रांनो, तर आता इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर इझिली आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर इथे गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे Instagram trending reels Editing शिकवत असतो. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.